आपण पाहत आहात E D T V, बातमी अशी जिच्यावर तुम्ही ठेवणार विश्वास.
जालना लोकसभा मतदारसंघाच्या अठराव्या फेरीअखेर काँग्रेसचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी चोपन्न हजार तीनशे साठ मतांनी आघाडी घेतली आहे. दरम्यान जालना लोकसभा मतदारसंघामध्ये एकूण तेरा लाख एकसष्ट हजार दोनशे सतरा मतदारांनी आपला मतदानाचा हक्क बजावला होता. त्यापैकी नऊ लाख पन्नास हजार पाचशे अडतीस मतदारांची मतमोजणी झालेली आहे. उर्वरित चार लाख दहा हजार सहाशे एकोणऐंशी मतांमधून डॉक्टर कल्याण काळे यांनी घेतलेली ही चोपन्न हजार तीनशे साठ मतांची आघाडी रावसाहेब दानवे यांना तोडता येईल का, असा प्रश्न आता निर्माण झाला आहे. आणि जर ती शक्य नसेल तर डॉक्टर कल्याण काळे यांचा विजय झाल्याचे निश्चित आहे. उर्वरित उमेदवारांना पडलेल्या मतदानामध्ये निवृत्ती बनसोडे चार हजार एकशे सत्तर, दीपक बोराडे तीन हजार एकोणचाळीस, धनंजय काकडे सहाशे पाच, प्रभाकर बकले चोवीस हजार दोनशे, बाबासाहेब शेळके सात हजार एकशे त्र्याहत्तर, भगवान शेळके सातशे एकाहत्तर, मुकेश राठोड एक हजार आठशे एकोणीस, श्याम शिरसाट सहाशे ऐंशी, अझहर अनवर सय्यद एक हजार एकशे एकोणतीस, अब्दुल रफिक अब्दुल लतीफ सातशे एक्केचाळीस, अहमद रहीम शेख बागवान नऊशे नव्वद, कडुबा म्हातारबा इंगळे एक हजार चारशे एकोणीस, कांबळे मारुती दशरथ दोन हजार पाचशे शहाऐंशी, चाबुकस्वार राहुल चार हजार पाचशे एकोणीस, तान्हाजी भोजने तीन हजार चारशे अठ्ठेचाळीस, बाबासाहेब शिंदे एक हजार आठशे तेहतीस, मनोज कोलते एक हजार नऊशे नव्याण्णव, मंगेश साबळे एक लाख चौदा हजार आठशे सत्तेचाळीस, ॲडव्होकेट योगेश गुल्लापेल्ली नऊशे नव्वद, रतन आसाराम लांडगे चारशे एकोणसत्तर, राजेंद्र मगरे दोन हजार शहात्तर, विकास ल लहाने चारशे ऐंशी, श्याम रुपेकर चारशे पाच, ज्ञानेश्वर नाडे आठशे सात, नोटा दोन हजार तीनशे त्रेचाळीस. एकूण नऊ लाख पन्नास हजार पाचशे अडतीस मतांची मतमोजणी अद्यापपर्यंत झालेली आहे.